स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
खटाव ग्रामस्थांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न. खटाव ग्रामस्थांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, कृषी व सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अंगणवाडी, प्राथमिक शाळेतील विद्यार्थी, माध्यमिक शाळेतील विद्यार्थी, SSC उत्तीर्ण विद्यार्थी व कॉलेज व महाविद्यालय पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर GB Patil, कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे हास्ययात्राकार शरद जाधव यांचा सुख म्हणजे नक्की काय असतं या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी हास्ययात्राकार शरद जाधव यांचा सत्कार डॉक्टर मनोज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. लिंगायत समाजाच्या 19व्या गणमेळाव्यात जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ यांच्यामार्फत खटाव गावच्या सर्वांगीण विकासासाठी लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांना आदर्श सरपंच व ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांना आदर्श जनसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल खटाव ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल माननीय डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामसेवक रवींद्र गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. MPSC वर्ग 2 पदावर नियुक्ती झाल्याबद्दल भाग्यश्री शिरसवडे यांचाही सत्कार करण्यात आला. कृषी क्षेत्रात पुरस्कार मिळाल्याबद्दल तात्यासाहेब नागावे यांचा सत्कार करण्यात आला. SMC March 2024 परीक्षेत केंद्रात प्रथम आल्याबद्दल समीक्षा संदीप पवार हिचा सत्कार करण्यात आला व द्वितीय क्रमांक मिळाल्याबद्दल पायल अतिश जंगम हिचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांना सत्कार करून गौरवण्यात आले. आभार लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम नरसिंह मंदिर खटाव येथे संपन्न झाला.